रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. प्रत्येक मुलावर निश्चितपणे आपल्या आईचा प्रभाव पडत असतो, तसाच बिलेवरही आपल्या आईचा प्रभाव होताच. छोटा बिले नेहमी आईच्या मांडीवर बसून रामायण, महाभारत आणि इतर पौराणिक गोष्टी ऐकत असे. बिलेच्या मनावर रामसीतेच्या गोष्टीचा सखोल परिणाम झाला होता. त्याचे धार्मिक संस्कार आणि भगवंतावरील श्रद्धा यांचं बीजारोपण त्याच्या आईने याच वयात बिलेवर केलं होतं. बिलेला भुवनेश्वरी देवी आणखीही उपदेश करत. त्या सांगत, आमरण पवित्र रहा, आपल्या मर्यादांचं रक्षण करीत जा आणि इतरांच्या मर्यादांचंही कधी उल्लंघन करीत जाऊ नकोस. आपण खूप शांत राहिलं पाहिजे, पण गरज पडल्यास आपलं हृदय कठोरही आपल्याला बनवता यायला हवं. आईच्या या शिकवणीबरोबरच आपल्या आत्मसन्मानाचं रक्षण आपण कसं करायचं हेही बिले लहानपणीच शिकत गेला. आईप्रमाणे वडिलांकडूनही मुलाला प्रेरणा मिळत असते. आयुष्याच्या जडणघडणीचा पाया घडवणारे ते एक उत्तम शिक्षक असतात. घरामध्ये मुलाच्या चारित्र्याचे खरे शिल्पकार आई-वडीलच असतात. बिलेचे वडील विश्वनाथ दत्त यांनी बिलेला घडवण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. दानधर्म करण्याच्या बाबतीत ते अतिशय उदार होते. गरिबांना दान देण्याचं तर त्यांना जणू काही व्यसनच होतं. एखाद्याची आर्थिक अडचण आहे असं त्यांनी ऐकलं मात्र की त्यांची मदत तिथपर्यंत पोचलेली असायची. एके दिवशी बिलेनी वडिलांना विचारलं, बाबा, आपण माझ्यासाठी काय बरं ठेवलं हो? हा प्रश्न ऐकून विश्वनाथ बाबू म्हणाले, बाळा, तू जाऊन आरशासमोर उभा राहा, म्हणजे मी तुझ्यासाठी काय ठेवलं आहे हे तुला समजेल. या उत्तराने नरेंद्रला इतरांचा आधार न घेता आपल्यालाच आपल्या पायावर उभं राहायला हवं ही एक फार मोठी शिकवण मिळाली.